मित्रांनो, Aurangzeb हा एक बहाणा आहे. औरंगजेबाची कबर खोदणे ही मुळात इथल्या ब्राह्मणवाद्यांची मूळ लढाई नाही. ब्राह्मणवाद्यांची मूळ लढाई ही आहे की मुस्लिमांना भीती दाखवून बौद्धांना शांत करणे. आपण जर मुस्लिमांच्या कबरी पाडल्या, औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त केली, मुस्लिमांच्या मस्जिदीमधल्या ज्या पवित्र चादरी आहेत त्याच्यावर आपण जर गोंधळ घातला किंवा त्याची जर विटंबना केली तर त्यातून जो उद्रेक निर्माण होईल त्या उद्रेकाला घाबरून बौद्ध महाबोधी महाविहाराचे आंदोलन शांत करतील, सोडून देतील आणि पुन्हा महाबोधी विहारावर आपला कब्जा राहील. हा मूळ यांचा डाव आहे. मुळात महाबोधी विहार एकच मुक्तीचं आंदोलन नाही आहे. एक महाबोधी विहार या देशातल्या 84,000 चक्रवर्ती सम्राट अशोकांनी बांधलेल्या स्तूपांना चालना देणारा आहे, स्तूपांची वाचा बनणारा आहे, स्तूपांचा आवाज उठवणारं आंदोलन आहे. त्यामुळं आपण फक्त महाबोधी विहारासाठीच लढतोय असं नाही आहे. आणि हे आपल्या शत्रूला माहिती आहे की एकदा का महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात गेलं की इथल्या 84,000 चक्रवर्ती सम्राट अशोकांनी बांधलेल्या स्तूपांवर हे उद्या कब्जा करायला तयार होतील. आणि महाराष्ट्रासमेत संपूर्ण देशामध्ये ब्राह्मणांची जी मक्तेदारी होऊन बसलेली आहे धार्मिक संस्थानांवर, धार्मिक इन्स्टिट्यूशनवर, याच्यातले जवळपास 90% धार्मिक इन्स्टिट्यूशन्स जे आहेत जिथून ब्राह्मणांना अर्थप्राप्ती होती आहे, अरबो रुपयाचं धन ब्राह्मण आजही बुद्ध विहारांमध्ये बसून, जे पूर्वीची बुद्ध विहार आहेत पण आज त्याला मंदिराचं रूप दिलेलं आहे त्यांनी, आणि ह्याची जी ओळख आहे ही भविष्यामध्ये महाबोधी महाविहाराच्या मुक्तीनंतर ही प्रत्येक स्तूपाकडं, आता आपण त्याला स्तूप म्हणू पण ही मंदिरं आता झालेली आहेत, तर हा मोर्चा प्रत्येक मंदिराकडे उद्या वळणार आहे. या भीतीने बौद्धांना गारद करण्यासाठी, बौद्धांना शांत करण्यासाठी हा नागपूरमध्ये केलेला दंगा आहे. नागपूरमध्ये केलेला दंगा मुस्लिमांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी नाही, औरंगजेबासाठी नाही, औरंगजेबाची कबर खोदण्यासाठी नाही किंवा औरंगजेबाची कबर उकडून फेकण्यासाठी नाही. त्यांची तेवढी अवकात सुद्धा नाही की ते औरंगजेबाची कबर उकडून फेकतील, कारण देशात कायद्याचं राज्य आहे. त्यांना फक्त भीती निर्माण करायची आहे की मुस्लिमांना बहाणा बनवायचा, मुस्लिमांना टार्गेट करतोय असं दाखवायचं. पण मूळ लढाई त्यांची मुस्लिमांच्या विरोधात नाहीच, त्यांची मूळ लढाई बौद्धांच्या विरोधात आहे.
आता मागच्या 2 ते 3 महिन्यापासून जर तुम्ही संपूर्ण देशातला सर्वे केला, महाराष्ट्र वगळता, महाराष्ट्रामध्ये थोडीशी फूट झाली आणि ती फूट सुद्धा त्यांच्याच इशाऱ्यावरनं झाली, नाहीतर महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या नावाखाली महाराष्ट्रासवे संपूर्ण देशातील सगळी बौद्ध लोक एकत्र येताना दिसत आहेत. ही बौद्ध लोक महाबोधी महाविहार मुक्तीसाठी एकत्र येऊ शकतात, तर महाबोधी महाविहार मुक्त झाल्याच्या नंतर हे लोक का आपला मोर्चा कुठं वळवू शकतील याची जाणीव ब्राह्मणांना पूर्णपणे झालेली आहे. म्हणून आपल्या मनामध्ये धसकी बनवण्यासाठी, भीती निर्माण करण्यासाठी मुस्लिमांना टार्गेट केलं जातंय, जे मुळात मुस्लिम यांचे शत्रू नाहीतच आहेत. इतिहास जरी काढून वाचला आपण तर ब्राह्मणांचे शत्रू मुसलमान कधीच नव्हते. उलट ब्राह्मणांनी मुसलमानांकडं त्यांचं प्रशासन सांभाळण्यासाठी सगळ्या जिंदग्या झिजवलेल्या आहेत. त्यामुळं मुस्लिम तो बहाना है, महाबोधी महाविहार आंदोलन को रोकना असली निशाना है. त्यामुळं मित्रांनो, ह्या दंगली बिंगली करून समाजामध्ये जे वातावरण निर्माण केलं जात आहे त्याच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्था निर्माण केलं जात आहे. दंगली घडवून आणून तरुणांवर जे गुन्हे दाखल केले जात आहेत, हे बौद्धांना हे दाखवलं जात आहे की जर तुम्ही आमच्या विहारांवर म्हणजे आमच्या मंदिरांवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा तुमच्यासोबत अशाच पद्धतीचा कायदा आणि सुव्यवस्थेसह मनुष्यबळाचा वापर करू. हा मेसेज नागपूरच्या संघाच्या गावातून परवाच्या दिवशी देण्यात आलेला आहे, हे सुद्धा लक्षात घेणं काळाची गरज आहे.